नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Vlogger Ki Duniyaमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक खास व्लॉग, जो अजून ठरलेलाच नाहीये, पण काहीतरी भन्नाट करणार आहे हे नक्की.
हे घे, लाईट बिल भर.
अरे, हे काहीतरी प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ एकत्र होते. कॅमेरा सेट करणं म्हणजे कठीण काम. आधी कॅमेरा सेट करा, त्याचं कोन बघा, मग नंतर सगळंच बोंबलतं. अरे, ही माझ्या ब्लॉग मध्ये एक ऍडव्हर्टाईज झाली. आज मी तुम्हाला दाखवणार होतो खास घरचा खाद्य ब्लॉग, पण आता माझं रिकामं पोट आणि रिकामा फ्रीजच दाखवू शकतो.
माझ्या आजची शेवपुरी दाखव.
वा, आईच्या हातची शेवपुरी म्हणजे खास मुंबई स्ट्रीट फूडची फिलिंग. पण एक मिनिट, हे शेवपुरी 2 दिवसात जुनी आहे ना? मित्रांनो, ब्लॉगिंग सोपी गोष्ट नाहीये. तुम्ही बाहेर शूट करायला गेला तर गणपती बाप्पा आहे, स्पेशल एंट्री घेणार आहात. तर मित्रांनो, हा होता आजचा व्लॉग. पूर्ण व्लॉग बनवणं म्हणजे सिनेमा बनवणं इतकं कठीण आहे. तर मित्रांनो, व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि
जेवण तयार आहे.
सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आता आपण जाऊया जेवण करायला. चला, बाय. नमस्कार मित्रांनो, थांबा.
बोल बोल.
पण काहीतरी भन्नाट करणार आहे हे नक्की. अबे, अशी भेटणार अशी.
असं असं नाही, जातच नाही ते.
असं का बरं? हे बघ, असं जातं नाही बे, असं जातं. कॅमेरा सेट करणं म्हणजे कठीण काम. आधी कॅमेरा सेट करा, त्याचा कोन बघा, मग नंतर सगळं बोंबल.
अरे हे काय फालतू, अरे एवढे आरामात येऊन आली, मस्ती करत येव, मस्ती अशी नको येऊ. अरे हे तर माझ्या व्हिडिओ मध्ये मनात खूप. अरे काकू बोलले नको बोल.
माझी शेवपुरी दाखव.
आईच्या हातची शेवपुरी म्हणजे मुंबई स्ट्रीट फूडची फिलिंग. पण एक मिनिट, हे शेवपुरी 2 दिवस जुनी आहे ना?